आणि इतर सर्व काही पदाधिकारी यांच्या सोबत आम्ही पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. तरी रिपब्लिकन सेनेची एकनाथ शिंदे साहेबांसोबत युती असल्यामुळे शिंदे आमच्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, या त्यांच्या हाकेला आम्ही प्रत्युत्तर देऊन इथं परभणी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रिपब्लिकन सेना वाढवून युतीमध्ये आमचे उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून येतील यासाठी आम्ही काम करणार आहोत.
किती जणांचा प्रवेश झाला? कुणी कुणी प्रवेश?
आज मुख्यतः एक पन्नास एक लोकांचा प्रवेश झाला. त्याच्यात काही वंचित आघाडीचे पदाधिकारी, इतर पक्षातले पदाधिकारी, त्यांनी रिपब्लिकन सेनेची भूमिका आवडल्यामुळे.
परभणी शहरातील सावली विश्रामगृहामध्ये रिपब्लिकन सेनेची अतिशय महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक युती मागच्या महिन्यामध्ये झाली. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची जी शिवशक्ती भीमशक्ती निर्माण झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते प्रवेश घेऊ लागलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज परभणीचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी शेकडो युवकांनी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि जे भविष्यामध्ये आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेमध्ये गेला पाहिजे, आनंदराज साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते अतिशय ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि मला ठाम विश्वास आहे येणाऱ्या काळामधल्या ज्या स्थानिक निवडणुका आहेत या स्थानिक निवडणुकामध्ये आंबेडकरी कार्यकर्ता सत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास आहे.